मस्त दिसणारी ही लसणाच्या पातीची चटणी मंडळी, आणि ह्याच्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याच्यानंतर नुकताच असा शोध लागला आहे की कॅन्सरच्या पेशींवर सुद्धा याच्यामुळे नियंत्रण राहतं आणि किडनी आणि हार्टसाठी सुद्धा लसणाची पात खाणं अतिशय फायदेशीर आहे. तर लसणाची पात सध्या बाजारात छान मिळते. तर ही चटणी आता कशी करायची ती बघूया आणि तुम्ही पण ही नक्कीच करून बघा. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. तर ही जी पात दिसते ही तुम्हाला कांद्याच्या पातीसारखी दिसत असेल, पण ही आहे लसणाची पात. याला कांदे नाही आहेत, ही मला एकाने दिलेली आहे. तर आता या कांद्याच्या पातीची थोडी वेगळ्या प्रकारचा ठेचा म्हणा किंवा चटणी म्हणा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप मस्त होते आणि ही फक्त याच दिवसात मिळते, त्याच्यामुळे लगेचच करून बघा आणि आवडली तर मला सांगायला विसरू नका. तर चला आता आपण आधी हे स्वच्छ धुवून घेऊया ही पात आधी. अगदी मोजक्या साहित्यामध्ये हा ठेचा किंवा ही पातीची चटणी होते. तुम्हाला बाजारात जेव्हा तुम्ही पात आणता तर त्याच्याबरोबर लसणीचे कांदे पण असतात कोवळी. कांद्याच्या पातीपेक्षा ही थोडीशी चरचरीत असते लसणाची पात. तर ही लसणाची पात स्वच्छ धुवून मी अशी ओबडधोबड चिरून घेणार आहे, कारण ही मिक्सरमध्ये मी नंतर बारीक करणार आहे. तर आता त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ही पण मी ओबडधोबड चिरून घेते. कोथिंबीर घातली की एकतर स्वाद पण खूप छान येतो आणि लसणाचा जो उग्रपणा असतो ना पातीचा, तर तो कमी होतो आणि मग ही चटणी खूप छान लागते. त्याच्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मिरच्या घेऊ शकता. ह्या तिखट आहेत मिरच्या, मी दोन घेतलेल्या आहेत. अगदी थेंबभर मी तेल घालणार आहे. ज्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत तर त्या मी याच्यामध्ये थोड्याशा परतून घेणार आहे. मिरच्या अशा परतून घेतल्या म्हणजे मग एकतर ती चटणी पण खमंग लागते आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना मिरच्या बाधतात, हिरव्या मिरच्या पोटाला चालत नाहीत किंवा पचत नाहीत, तर त्यांच्यासाठी हे पचायला सोप्या होतात आणि छान खमंग चव पण येते ह्याची. मिरच्यांचा रंग बदललाय, भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडेसे तीळ आणि थोडेसे शेंगादाणे. आता हे तीळ आणि शेंगादाणे माझ्याकडे भाजलेलेच आहेत, पण तरीसुद्धा मी थोडेसे आधी तेलामध्ये परतून घेते, म्हणजे मग मस्त एक खमंग चव येते. आणि तुमच्याकडे जर हे तीळ आणि शेंगादाणे भाजलेले असतील तर तुम्ही थोडेसे तेलामध्ये छान खमंग खरपूस असे दोन्ही भाजून घ्या. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे गार होऊ दे, मग त्याच्यानंतर आपण चटणी करूया. तीळ आणि दाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालते. असं जाडसर थोडं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर आणि चिरलेली जी लसणाची पात आहे तर ती घालूया. ओल्या लसणाचा चिरल्यावर असा मस्त वास येतोय.
आणि आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी लिंबू पिळूया. शक्यतो काय करायचं, पाणी न घालता आपल्याला ही चटणी वाटायची आहे, म्हणजे मग टिकते पण, तसं पण फ्रीजमध्ये टिकायला काही प्रॉब्लेम येत नाही. पण मस्त असं लिंबू पिळलं की चटणी मिक्सरमध्ये फिरायला मदत होते. चमच्यानी फिरवत फिरवत अधूनमधून हलवत जर आपण चटणी फिरवली तर बिन पाण्याची सुद्धा, हे बघा ही लसणाची चटणी छान वाटली जाते. आता ही मस्त मिक्स करायची आणि ही छान दिसणारी चटणी तेवढीच चवीला सुद्धा छान लागते. तर याच दिवसात मिळणाऱ्या ह्या लसणाच्या पातीची चटणी आत्तापर्यंत तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की लसणाची पात आणा, करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल छोटासा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.